नमस्कार मित्र, मी Sairaj Keer स्वागत करतो थेट तुमचं mumbai तून. आणि आता मी mumbai मध्ये आहे भायखळ्याला. आणि इथे आता मी माझ्या अ, माझे जे mumbai च्या शाळेचे मित्र आहेत त्यांच्यासोबत आलो आहे वडापाव खायला. आणि वडापाव पण मित्र एक अ, खूप अ, एक युनिक नाव आहे ग्रॅज्यूएट वडापाव म्हणून. इथे भायखळ्यामध्ये खूप फेमस आहे. आणि इथे बघताय माझा मित्र आहे कार्तिक आणि इथे आहे निखिल आणि इकडे आहे आदित्य. तर कसे आहेत मित्रांनो तुम्ही?
एकदम मस्त.
एकदम तर आता कार्तिक काय सांगशील या वडापावबद्दल?
तर नमस्कार मित्रांनो, मी सायराज सोबत आलेलो आहे इकडे आपल्या व्हिडिओ शूटिंगसाठी भायखळ्याला.
येस येस.
तर सगळ्यात पहिले तर तुम्हाला हे सांगतो की हा ग्रॅज्यूएट वडापाव आहे. हा एकोणीसशे ब्याण्णव साली सुरू झालेला आपल्या mumbai मध्ये.
ओके. अच्छा.
आणि या वडापावच्या दुकानाची खासियत अशी आहे मित्रांनो की इकडे चाळीस प्रकारचे वेगवेगळे वडापाव मिळतात.
काय बोलतो?
आणि मोस्टली सगळ्यात फेमस आहे तो आहे बुमबाम वडापाव. जो मी तुम्हाला सगळ्यांना रेकमेंड करेन की तुम्ही हा वडापाव नक्की खाऊन बघा इकडे आल्यावर. बाकी पेरी पेरी वडापाव, मेक्सिकन वेफर्स वगैरे अशा खूप साऱ्या गोष्टी इकडे आहेत.
वा वा वा. तो खूप व्हरायटी मिळते वडा वडापावच्या. येस. तर मित्र आपण आता नक्की ट्राय करूया वडापाव. आणि अं, आता जे आहेत ते दादा त्यांच्याकडून थोडीशी माहिती पण बघूया आपल्याला मिळते का. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बनून राहा. तर मित्र इथे दादा आहेत. दादा तुमचं नाव सांगा.
केतन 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 यादव.
ओके. आणि अं, आपला ग्रॅज्यूएट वडापाव कधीपासून सुरू आहे?
नाईन्टीन नाईन्टी थ्रीपासून सुरू झालं.
ओके. आणि मला एक सांगा ना, म्हणजे ह्या वडापावचं एक युनिक कसं ग्रॅज्यूएट असं नाव काय आहे?
कारण की ज्यांचे फाउंडर आहेत ते लॉ ग्रॅज्युएट झालेले आहेत.
हां. अच्छा.
त्यांचा त्यांना नोकरी त्या टायमाला भेटली नाही नाईन्टीन नाईन्टी थ्रीच्या दरम्यान.
ओके.
मग त्यांनी ग्रॅज्यूएट वडापाव सुरू केलं. मग थोडं
अच्छा, मग त्यांनी तेव्हा ग्रॅज्युएट केलं होतं म्हणून हा ग्रॅज्यूएट वडापाव.
ग्रॅज्यूएट वडापाव त्यांचं नाव ग्रॅज्यूएट वडापाव चालू केला.
नोकरी नव्हती म्हणून मग त्यांनी ग्रॅज्युएट हा वडापाव सुरू केला. अच्छा. आणि आपल्याकडे अं, किती प्रकारचे वडापाव मिळतात?
वीस पंचवीस प्रकारचे वडापाव.
ओके. आणि प्राईज वगैरे कशी काय?
प्राईज रेंज आपल्याकडून पंधरा रुपये रेग्युलर वडापाव आहे आणि ते फोर्टी एटपर्यंत आहेत.
ओके.
Cheese Vada pav, peri peri cheese vada pav.
forty eight. okay. तर आपल्याकडे कोणते कोणते फ्लेवर भेटतात जरा सांगू शकता?
असे वेगवेगळे विविध प्रकार आहेत. Peri peri cheese, Mexican mayo, tandoor vada pav वगैरे असे भरपूर प्रकार आहेत.
ओके.
इथं मेनू बोर्ड आहे वरती, तर तुम्हाला.
ओके ओके. दाखवलं आहे मेन्यू कार्ड पण दाखवलं आहे मी. ठीक आहे, ठीक आहे.
हां.
तर आता भा- आपल्या भायखळ्यामध्ये हे एक शॉप आहे तर आणि आपली ह्याची अजून कुठे फ्रँचायसी वगैरे आहे का?
हो आहे. नाशिकमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नाशिकमध्ये आहे.
हां.
गुजरातमध्ये सहा आउटलेट्स आहेत आणि एक शहापूरमध्ये कॅफे आहे.
ओके. अच्छा, ग्रॅज्यूएट नावानेच.
हो.
ओके, ठीक आहे. तर मित्रो हे आहे मेनू कार्ड. बघता याच्यामध्ये तुम्हाला किती सारे ऑप्शन्स मिळतील वडापावचे.
दादा आम्हाला का चार तंदूर वडापाव. तो असं कुपन घ्यायचं आणि इथे द्यायचं. चार तंदूर वडापाव. हा चार तंदूर. आणि कुपन नेतात आणि मग आपल्या इथे आणून देतात. येस. काय मग निखिल, एक्सायटेड ना?
काय?
एक्सायटेड ना?
हा एकदम मला तर खूप आवडतं रे.
तू रोज येतो तू तू रोज येतो रोज येतो काय तू तर काय भा भायखळ्याचाच आहेस रे म्हणजे येत असेल
नाही रोज तर नाही येत. म्हणजे महिन्यात ना आठवड्यात ना येतं.
हा हा ओके टेस्ट चांगली असते ना ओके
हा चांगली असते मस्त. आणि वेफर पाव पण असतात वडापाव.
वेफर पाव पण असतो अरे वा हा का
हा त्याचे पण फ्लेवर्स आहेत. मेन्यूमध्ये दिसेल त्यांना.
हो, मेनू दाखवला आहे मी वरती मगाशी. तर मित्र बघताय आता आमचे तंदूर वडापाव आलेले आहेत. एक, दोन, तीन आणि एक चार. चला मित्र आता सुरुवात करूया करूया का रे?
चला न जरूर.
तंदूर वडापाव. निखिल एन्जॉय. आदित्य चलो या खायला तंदूर वडापाव, ग्रॅज्युएटचा तंदूर वडापाव.
बघा कसा कसा वाटतं
काय मला सांगा, आपला टायमिंग काय? सकाळी किती वाजता ओपन होतं?
सकाळी सकाळी आहे ना आपलं साडेनऊला ओपन होतं आता.
आणि रात्री बंद
दहा.
दहा वाजता. Okay okay thank you. तर मित्र आता आमचा वडापाव खाऊन झालेला आहे आणि खूप मस्त असा एक्सपिरियन्स होता आणि खूप टेस्ट जबरदस्त होती. कार्तिक खूप खूप thank you तू एवढा चांगला वडापाव सजेस्ट केलास. कार्तिक आणि निखिल, तर अं, खूप छान वाटला वडापाव खाऊन. आणि तुम्ही नेहमी येता का रे?
हो आम्ही येत राहतो.
हो आम्ही येत असतो इकडे नेहमी.
बरं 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 बरं. आणि खूप मस्त होतं रे आणि खूप सारे प्रकार असणार आहे.
खूप सारे प्रकार आहेत. तुमचा सगळ्यांना सांगेन इकडे या, व्हिजिट करा या दुकानाला आणि वेगवेगळे वडापाव एक्सपिरियन्स करा.
येस नक्कीच. आणि सकाळी साडेनऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतं. आता आपण त्याच्यावर विचारू माहिती पण घेऊ की नाही.
हो
तर मित्र खरंच खूप चा- चांगली टेस्ट होती आणि नक्की कधी मुंबईमध्ये आलात, भायखळ्याला आलात तर नक्की आज ग्रॅज्यूएट वडापाव नक्की भायखळा हा वेस्टला आहे, भायखळ्यामध्ये ग्रॅज्यूएट वडापाव नक्की टेस्ट करा.
भायखळा वेस्ट.
तर मित्र आता आम्ही इथून निघतोय. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर आता भेटूया पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.